तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
radhanagari तालुक्यातील आमजाई व्हरवडे येथील बालकाने खोकल्याचे औषध समजून तणनाशक सेवन केल्याने कुमार वेदांत अशोक पाटील वय 10 याचा मृत्यू झाला. वेदांतने 3 दिवसापूर्वी बुधवारी सकाळी मित्रांच्या बरोबर खेळताना घरातील ठेवलेले तणनाशक खोकल्याचे औषध समजून अनवधानाने सेवन केले होते. त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने त्याला उपचारासाठी कोल्हापुरात खाजगी रुग्णालयात दाखल केले. गेल्या 3 दिवसात त्याची तब्येत गंभीरच होती. पुन्हा एकदा शासकीय रुग्णालयात CPRमध्ये दाखल केले होते, पण उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. वेदांत इयत्ता 5वीमध्ये शिकत होता. त्याच्या अकाली निधनाने आमजाई व्हरवडे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. RK news प्रतिनिधी, आमजाई व्हरवडे.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.